हॅलो, नमस्कार. चला तर आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. ब्लाऊजच्या संदर्भात एक छोटीशी टिप्स देणार आहे मी. खूप छान आणि सगळ्यांना उपयुक्त अशी ही टीप आहे. तर हा मी मॅचिंगचा धागा घेतला आणि सुई घेतली आहे, जी की सुई अशी छोटी पाहिजे, जेणेकरून आपल्याला पटापट त्याची कामं करता येतील. तर मी आज तुम्हाला काय सांगणार आहे व्हिडिओमध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे आपले ब्लाऊजचे हुक आहेत, हुक अडकवायचे आय आहेत. तर हे हुक याच्यामध्ये आपण अडकवतो, हे मशीनवरती केलेले आहेत. तर काही काही वेळेला काय होतं, कधीतरी आपल्याला अर्धा इंच ब्लाऊज लूज होतो, कधी तर फिट्ट होतो किंवा अशा प्रकारे प्रत्येक वेळेला टीप काढत बसायची गरज नाही आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला एक आयडिया सांगणार आहे की आपण ब्लाऊजचं जे आय केलेलं आहे मशीनवरती, तर त्याच्या पुढे एक इंच सोडायचं, एक किंवा दीड इंच किंवा सव्वा इंच. तर साधारण मी एक इंचावरती एक मश धाग्यानी आय करणार आहे, म्हणजे ज्याच्यात आपण हुक अडकवू शकतो. जर ब्लाऊज पोटाला लूज होत असेल तर आपण अशा प्रकारे हे एक आय बनवू शकतो. तर हे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता की एक खालून ब्लाऊजच्या उलट्या साईडनी सुई वरती काढायची आणि त्याच्या समोरच्या साईडनी सुई जिथून आपण वरती काढली त्या साईडलाच अर्धी सुई काढायची आणि त्याच्यामध्ये नंतर आपण फाशे टाकून घ्यायचे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता. ही कशी सोपी ट्रिक आहे आणि इझिली सगळेच करू शकता. जरी समजा तुम्हाला टेलरनी ब्लाऊज शिवून दिला आणि थोडासा पोटाला सैल होतोय किंवा लूज होतोय, तर तुम्ही घरी पण, घरच्या घरी पण अशी ट्रिक करू शकता. घरच्या घरी पण तुम्ही ब्लाऊजला असं हे आय बनवू शकता. असे एक साधारण दहा पंधरा फाशे सुईमध्ये टाकून घ्यायचे, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये हुक अडकवू नंतर. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, खूप सोपं आहे, इझिली घरी तुम्ही करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनही दाबा. असेच नवीन नवीन टिप्स मी घेऊन येत असते, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि नक्की व्हिडिओला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या टेलर मैत्रिणींना पण ही ट्रिक शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ही उपयुक्त ठरेल. अशा पद्धतीने बघा मी दाखव व्हिडिओ दाखवला आहे. तर आपण फाशे टाकून घेतलेले आहेत आणि हे अशी सुई वरती काढायची, ओढायची, म्हणजे तो दोरा आतमध्ये जातो आणि ते जे आपण फाशे टाकून घेतले होते ते खालच्या साईडनी येतात आणि नंतर ती सुई आहे ती समोरच्या साईडला ब्लाऊजच्या उलट्या साईडनी काढायची, परत ओवून घ्यायची. त्याच्यामध्ये दिसायला पण छान दिसतं, काही वेगळं दिसत नाही, काही खराब दिसत नाही. त्या साईडनी नाही घालायची, खालच्या साईडनी आपण सुई उलट्या बाजूनी घेणार आहोत ओवून अशा प्रकारे. आणि खालच्या साईडनी त्याला दोन तीन एक दोन फाशे टाकून, म्हणजे एक साधारण गाठ टाईप गाठ मारतो ना आपण, तशा पद्धतीने गाठ मारून घ्यायची आणि ती म्हणजे दोरा निघणार नाही, आपण जो तोडलेला दोरा आहे तो निघणार नाही. आता मी याच्यामध्ये हुक अडकवून दाखवते तुम्हाला, बघू शकता एक एक इंचाचं साधारण डिस्टन्स ठेवलेलं आहे.
हे हुक मशीनच्या ह्याच्यामध्ये अडकव अडकवलं. आता आपण दोऱ्याने केलेल्या याच्यामध्ये अडकवून दाखवते. हे बघा, अजिबात ब्लाऊज फाटत नाही, ब्लाऊजला काहीही होत नाही, फसकत नाही किंवा ते धागे निघत नाहीत, काही नाही आणि एकदम फिटिंगला पण व्यवस्थित बसतं. ते पोटाला लूज झालं की बॅक साईडनी वरती उचकतं, ते चांगलं नाही दिसत, त्यामुळे हे अशा प्रकारे आहे आपण बनवून घ्यायचं. ही जर ट्रिक आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. आणि व्हिडिओ पुढचा व्हिडिओ कुठल्या ट्रिकवरती पाहायला आवडेल ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. धन्यवाद.